त्यांना 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. फक्त सागर पाळके, योगेश शेठ, ते चिठ्ठीचं बघा. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 4 सुटला आणि 4 मध्ये 3 गाड्या पळतात. 3 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा. सुंदर लढत चालू. लढत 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 अतिशय सुंदर. बोलवलंय की त्यांना, ते काय ते अजून चालतच येते तिकडून. गाडी क्रमांक 4चा निकाल. 4चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी कुमारी राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे, मिथुन पवार, सुमित भोसले नांदवळ ब या गाडीचा प्रथम क्रमांक. गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे, गोट्या पैलवान माऊली यांचा लारा आणि डावीला पाहिला सुमित भोसले नांदवळ, मिथुन सेठ पवार नांदवळ यांचा रुद्रा. गाडी.